आपली निशाणी मशाल, मशाल, मशाल. महाविकास आघाडीचा विजय असो. महाविकास आघाडीचा. माननीय संजोग वाघेरे साहेब आगे बढ़ो.
नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज तळोजे गावामध्ये महाविकास आघाडीची प्रचार रॅली आहे आणि त्यामध्ये बबनदादा पाटील असतील, बलराम पाटील साहेब असतील, आरसी गरज साहेब असतील, सुदामदादा पाटील असतील, सतीशदादा पाटील, सतीश पाटील असतील, ही सगळी मंडळी महाविकास आघाडीची या ठिकाणी उपस्थिती आहेत आणि त्यानिमित्तानं आपल्याला या ठिकाणी बोलायचं आहे. लाईव्ह आहे, लाईव्ह चालू आहे सध्या. सध्या मी सुरुवातीला बबनदादांकडे जातो. दादा, लाईव्ह चालू आहे जरा प्लीज. ओके, एक मिनिट, मी विचारतो तुम्हाला. खरं म्हणजे तळोजा हा जो गाव आहे, मुस्लिम वस्ती खूप मोठ्या संख्येनं आहे. पूर्वीपासूनच शिवसेनेचा जो मतदार होता तो हिंदुत्ववादी मतदार आहे असं बोललं जात होतं, परंतु आता मात्र ती परिस्थिती बदलत चाललेली आहे असं बोललं जातं. उद्धव साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आज बहुसंख्य मुस्लिम मतदार हा उद्धव साहेबांच्या सोबत आहे असं म्हणता येईल का?
हो आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाज उद्धव साहेबांच्या मागे आहे. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना जे काम त्यांनी महाराष्ट्रात केलं आहे, कुठेही जाती दंगल का कुठलाही प्रकार या महाराष्ट्रामध्ये त्यांनी घडू दिला नाही आणि मुसलमान समाजाला जेवढे सहकार्य करायचं तेवढे उद्धवजी मुख्यमंत्री असताना त्यांनी सपोर्ट केलेला आहे आणि त्या प्रेमामुळे हा समाज उद्धव साहेबांच्या मातोश्रीच्या मागे पूर्णपणे उभा आहे. कोरोनामध्ये जे काम केलं, तलोजामध्ये पण या युवकांनी चांगल्या प्रकारे काम केलं. तलोजा भागामध्ये जेव्हा कोरोना आला तेव्हा हे सगळे तरुण जे आहेत तलोजाचे, मशिदीचे मौलाना आहेत, या लोकांनी या भागातील करोनामध्ये लोकांना वाचवण्याचं काम केलं. तेच काम उद्धव साहेबांनी महाराष्ट्रात केलं, म्हणून आज समाज, आज आपण ही रॅली बघा, एवढी मोठी रॅली, भाजपचे नेते येऊन गेले, खासदार कधी 10 वर्षाच्या तलोजाला आले नाही, ते आले. पण लोक, तलोजाची जनता, मुस्लिम बांधव हा उद्धव साहेबांबरोबर आहे. महाविकास आघाडी, त्यांना मोदीजीचं राज्य मान्य नाही.
नाही बरं, या ठिकाणी मी सतीश दादा पाटील यांच्याकडे जाणार आहे. नंतर मी सर्व मुस्लिम बांधवांशी बोलणारच आहे. बरं, खरं म्हणजे आता गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी श्रीरंग बारणे हे खासदार आहेत, त्यांचं म्हणणं आहे मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत विकास विकास म्हणजे विकास पर्व या ठिकाणी सुरू आहे. तुम्ही हे मान्य करता का?
अजिबात नाही. 10 वर्ष हे श्रीरंग बारणे आहेत, यांचा 10 वर्षाचा रिपोर्ट बघा, यांनी काय कामं केली ती बघा. याविषयी जर आपला JNBT असू दे, रोड असू दे, पाणी असू दे, पनवेलचा पाण्याचा प्रश्न आहे, त्यांनी दुहेरी मालमत्ता कराचा प्रश्न त्यांनी पण मुख्यमंत्र्यांकडे नेला होता असा ऐकतोय, तिथं ते फेल गेले. धान्याचा प्रकल्प त्याला आपल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर आणून टाकलाय 60-40, तिकडे लक्ष नाही. पाण्याचा प्रश्न तसाच राहिलेला आहे. पनवेल महापालिका हद्दीतला पाण्याचा प्रश्न आहे. त्यामुळे इथे सगळं शिंदेकडे तर हाताच्या बोटावर मोजणार इतके लोक आहेत आणि भारतीय जनता पार्टी पिछाडीवर आहे. आणि आजचा तळोजाची रॅली ही भयंकर रॅली मोठी आहे.
बरं पाटील साहेब, माझ्या बलराम पाटील साहेब या ठिकाणी आहेत. बलराम पाटील साहेबांकडे मला
विकास आघाडीचा माननीय संजोग वाघेरे साहेब आगे बढ़ो, संजोग वाघेरे साहेब आगे बढ़ो. आपली निशाणी, आपली निशाणी.
या ठिकाणी मुस्लिम मतदार म्हणजे बहुसंख्य तळोजा या भागामध्ये मुस्लिम मतदार आहेत. सुरुवातीची शिवसेना ही हिंदुत्ववादी शिवसेना असं बोललं जात होतं, परंतु मधल्या काळात जे अनेक गोष्टी घडामोडी झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतर खुद्द उद्धवसाहेब ठाकरे यांचा देखील जो प्रवास आहे हा या ठिकाणी सॉफ्ट असा दिसतोय की बाबा मुस्लिम मतदार आज तुम्हाला असं वाटतं का हा शिवसेनेसोबत आहे? शिवाय शेतकरी कामगार पक्षाचा हा बालेकिल्ला आपण म्हणूया, मोठ्या संख्येने हे मतदार आहेत ते नेहमी शेतकरी कामगार पक्षाचे राहिलेले आहेत. आता हे मतदार कशा रीतीनं या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत असतील?
तळोजा हे गाव पूर्वापार सेक्युलर राहिलेलं आहे. या ठिकाणचा मुसलमान बांधव आपल्या उपजीविकेसाठी, आपल्या व्यवसायासाठी सकाळी 6 वाजल्यापासून, 7 वाजल्यापासून या परिसरातल्या जे हिंदू व्यावसायिक आहेत त्यांच्याकडे कधी विटेचे, कधी कोळशाचं, कधी रेतीचं, कधी सिमेंटचं, कधी पत्र्याचं बिल वसुलीसाठी सातत्यानं जायचं आणि त्यांच्या प्रत्येक अगदी लग्न समारंभ असेल, पूजा धार्मिक समारंभ असतील याच्यामध्येही सहभागी होणारा हा मतदार आहे. पूर्वापार शेतकरी कामगार पक्षासोबत हा मतदार ठामपणानं कायम राहिलेला आहे आणि आज शेतकरी कामगार पक्ष ज्या महाविकास आघाडीचा मुख्य प्रमुख घटक आहे त्या महाविकास आघाडी, इंडिया आघाडीबरोबर हे मंडळी अतिशय मोठ्या संख्येनं आहे. उद्धवजींचा जो आत्ताचा एकंदर महाराष्ट्राच्या राजकारणातला प्रवाह आहे त्याचा निश्चितपणानं प्रभाव याही ठिकाणी आहे आणि त्यांनी घेतलेल्या भूमिकाला ही मंडळी निश्चितपणानं प्रतिसाद देते असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिसून येतं.
या ठिकाणी आज तळोजाची ही मुस्लिम बांधव आहेत, ही का म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडी सोबत असावे असं तुम्हाला वाटतं?
तलोजामध्ये जी महाविकास आघाडीची जी सत्ता आहे आणि प्रभात फेरी जी आहे ही ह्या संदर्भात आहे की भाजप सरकारने, शासनाने राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना जी ओरिजिनल उद्धव बाळासाहेब ठाकरेंची होती यांच्या मागे यांतून तोडफोडचा जो कारस्थान केलेला आहे याची चीर म्हणून तुम्हाला सांगतो, मुस्लिम बांधव जो आहे राष्ट्रवादी शरद पवार ग्रुप आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे उंबाठा या ग्रुपमध्ये जास्तीत जास्त सर्व मुस्लिम बांधव जास्तीत जास्त सामील झालेले आहेत आणि जास्तीत जास्त मता मुसलमानांची, मुस्लिम समाजाची जी आहे ती या उंबाठाला आणि या मान्य खासदार आपले जे आहेत हे संजोग वाघेरे साहेब यांना जास्तीत जास्त मतांनी विजय करण्याच्या धोरणात पक्का ठाम भूमिका घेतलेली आहे.
बरं, मला पुन्हा एकदा बालराम पाटील साहेबांकडे जायचं आहे. पाटील साहेब, खरं म्हणजे ना म्हणजे प्रचाराच्या बाबतीत सध्या बोलाल तर वाघेरे साहेब या भागामध्ये थोडे कमी दिसतात असं बोललं तर काय, म्हणजे ज्या ठिकाणी बारणींच्या गेल्या 4 दिवसांपासून सतत ते पनवेलमध्ये आहेत, परंतु वाघेरे साहेब अजून तेवढ्या प्रमाणात दिसत नाही.
आज आपण बघितलं तर प्रभाग क्रमांक 1 मध्ये प्रचाराची रणधुमाळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची चालू आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये प्रचार जोरात चालू आहे. त्याचसोबत वावंजे जिल्हा परिषदेमध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचाराचा राळ उडवत आहेत आणि त्याचसोबत तळोजामध्ये आज आपण या ठिकाणी प्रचाराचा हा धुमाकूळ बघतोय. उद्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये हा कार्यक्रम आहे. प्रभाग जिल्हा परिषदेच्या नेरा गटामध्ये हा कार्यक्रम आहे. आपण बघाल की या 3-4 दिवसामध्ये वातावरण संपूर्णपणे ढवळलेलं दिसून येईल आणि आम्ही फिरत असताना अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद जनतेचा या ठिकाणी मिळतोय. आपण बघतोय की तळोजामध्ये आज जे वातावरण आहे ते निश्चितपणानं आपल्याला तळोजाचा कल काय आहे ते दाखवणारं आहे.
बरं, एखादी मोठी सभा या ठिकाणी म्हणजे खारघर पनवेल परिसरामध्ये कुठल्या मोठ्या नेत्याची म्हणजे दिसत नाही अजून आयोजन केलेलं.
निश्चितपणानं आपण शरद पवार साहेब आणि उद्धवजींची सभा आयोजित करतोय. आदित्य ठाकरे साहेबांची या रोड शो रॅलीज आपण करतोय. त्याचसोबत संजय राऊत साहेब या ठिकाणी उलवा या ठिकाणी सभा घेत आहेत. सुषमा अंधारे येत आहेत. जयंत पाटील साहेब या मतदारसंघामध्ये प्रचारासाठी सभेला येणार आहेत. हे सारेजण येणार आहेत आणि प्रचार आपण बघाल की अतिशय जोरदारपणानं चालू आहे.
बरं, काही मुस्लिम बांधव आहेत, त्यांच्या भावना आपल्याला जाणून घ्यायचं आहेत. बरं, काय सांगाल, तळोजामध्ये ही प्रचार रॅली चालू आहे, मुस्लिम बांधवांचा मोठ्या संख्येने या ठिकाणी या प्रचारामध्ये मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सामील झालेले आहेत.
हो, मुस्लिम बांधव या बरेच संख्येने सामील झालेले आहेत. त्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बालाराम पाटील साहेब यांचा प्रेम एवढा आहे की नेहमी आमच्या तलोजकरांच्यासाठी नेहमी आमच्या तलोदकरांच्यासाठी अर्ध्या रात्री पर रात्री ते उभे असतात आणि त्यांना आम्ही कधीही आवाज द्या, ते आमच्यासमोर उभे असतात. आणि त्यांचं कार्य आज नाही, त्यांच्या आजोवडिलांपासूनच हे शेतकरी कामगार पक्षाच्या हिशोबात त्यांनी आमच्या तलोजावर काम केले. त्याऐवजी जेवढेही मुस्लिम बंधू आहेत, माझे मित्रमंडळ आहे, त्या सगळ्यांना बालुशेठ पाटील यांचा आदर आहे आणि त्यांच्यासाठी हे आम्ही संजोग वाघेरे साहेबांच्या जवळ आहोत. आणि आम्ही एकच विचार केलेला आहे, काही होत नाही पण आपल्याला मशाललाच मतदान करायचा आणि यांना निवडून आणून द्यायचा, कारण की लोक कंटाळल्यात भाजपपासून आणि लोकांना असं झालेलं आहे कधी हा भाजप जातो आणि कधी विकास होतो असं झालेलं आहे. हे फक्त विकास विकासाच्या नावाने लोकांना चुतिया बनवतात आणि विकास काय होत नाही.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. ते जरा शब्द, कृपया शब्द सांभाळून बोला.
हे विकासाच्या नावाने फक्त विकासच सांगतात, विकास काय होत नाही. आणि एकापेक्षा एक हे जुमले वापरतात, असा करणार तसा करणार. अजून परत मला तर काय दिसत नाही काय करताना. फक्त यांनी हेच केलं, महागाई वाढून दिली, डिझेल पेट्रोल वाढून दिले, हे सगळे लोक कंटाळले आहेत. लोकांना नोकऱ्या नाही आहेत, लोकांच्या घरी खाऊ नाही आहे, त्याची काही यांना चिंता नाही. आज पण इलेक्शनचे जे सभा होतात, डेबिट होतात, त्यामध्ये फक्त एकामेकावर हे उचलतात. कोणीही मुद्दा यांचा BJPमधून की आम्ही हा काम करणार केला हे दाखवून द्यायचं, त्यांच्याकडे काहीच उपयोग नाही. आणि संजोग वाघेरे साहेब हे एक नवा चेहरा आहेत, त्यांनी पुण्यामध्ये बरेचसे कामं केलेली आहेत. आणि त्यांचा म्हणणं म्हणजे असं आहे की हा जो आमच्याकडे एक आमच्याकडे बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आमच्याकडे एक हे आहे, एक प्रेम आहे आणि आम्ही लोक उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यासाठी हा संजय वाघेरे साहेबांना निवडून आणणार आहोत आणि त्यांना आम्ही विजयी करू. हे ते म्हणजे तिथे तर आहेतच, पण आमचे पनवेलचे जे जेवढेही मतदान आहेत, जेवढे मतदाता आहेत, ते त्यांना आम्ही एक गिफ्ट म्हणून हा त्यांना पाठवणार आहोत. आणि आमच्या मताने जेवढे जास्तीत जास्त मतदान होईल तेवढं आम्ही त्यांना हे गिफ्ट म्हणून देणार आहोत. आणि
बरं, या ठिकाणी सुदामदादा पाटील आहेत. आज खरं म्हणजे ही तळोजामध्ये ही जी रॅली चालू आहे त्याच्यामध्ये बहुसंख्य मुस्लिम बांधव आहेत. नेहमीच भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पक्ष हे जे आहेत ना, हे दोन्ही वेगवेगळ्या मतप्रवाहाचे म्हणजे मतप्रवाह असणारे दोन्ही पार्टी आहेत. एकीकडे काँग्रेस हा नेहमीच मुस्लिम मतांच्यासाठी हे राजकारण करता असा आरोप भारतीय जनता पार्टी करत असतात, तर तुम्ही या ठिकाणी हिंदुत्ववादी राजकारण करताय भारतीय जनता पार्टी, असा आरोप काँग्रेसकडनं होत असतो. आता ही ही जे याचा निवडणुकीमध्ये नेमका काय परिणाम होणार आहे?
आपण पाहिलं असेल, काँग्रेसने नेहमी सर्व धर्म समभाव हा सेक्युलर पक्ष आहे आणि इथे सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काँग्रेस पक्ष काम करत आहे. एका विशिष्ट जातीसाठी काँग्रेस पक्षाने कधीही काम केलेलं नाही. आपण पाहिलं असेल का सातत्यानं 10 वर्ष जनतेने यांना संधी दिली, तरीही कुठलाही विकासाचा अजेंडा नाही. महागाई, बेरोजगारी, केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग. लोकांनी जर रोजगाराच्या विषयी किंवा महागाईविषयी विचारलं का हे पंडित नेहरूंना दोष देणार. ज्या पंडितजी नेहरूंनी या देशामध्ये, ज्या देशामध्ये सुई बनत नव्हती त्या देशामध्ये अंतराळापर्यंत पोहोचवण्याचं काम या काँग्रेस सरकारने केलेलं आहे सातत्यानं. मग एम्स असतील, IIT असेल, भाक्रा नांगल धरण असेल, पण नवीन पिढी आहे जे 2014 नंतर यांनी देशाला स्वातंत्र्य मिळालं असा चुकीचा प्रोपगंडा हे भाजपा दाखवत आहेत. काही यांचे वक्ते तर 99 वर्षाच्या लीजवर देशाला आझादी मिळाली, म्हणजे अशा पद्धतीने नवीन जो तरुण वर्ग आहे यांना कुठेतरी हे वेगळ्या दिशेला नेण्याचं काम भाजपाकडनं सातत्यानं होत आहे. धर्माच्या नावाच्या पलीकडं यांच्याकडं कुठलाही अजेंडा नाही. धर्माधर्मामध्ये तेढ कसा निर्माण होईल, ते दोन समाज असे वेगवेगळे कसे होऊन आणि हिंदू आणि मुस्लिम, तुम्ही रोजगार विचारला का जय श्रीराम बोलणार, महागाई विचारलं का हर हर महादेव करणार. ह्या संघाच्या कार्यालयावर भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर देखील 50 वर्षे देशाचा तिरंगा कधी यांच्या कार्यालयावर लागला नव्हता आणि हे लोकांना देशभक्तीचा आता गोडवे गायला सांगणार आहेत. म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यामध्ये यांचा एकही सहकारी कुठल्या आंदोलनात नव्हता ना. आजही पाहिलं असेल पनवेलमध्ये मालमत्ता कर असेल, नैना असेल किंवा मुंबई ऊर्जा असेल, इथला आमदार आणि इथले खासदार कुठल्याही आंदोलनामध्ये सहभागी नाही. आता ह्यांना आंदोलनामध्ये दाखवा आणि 2000 रुपये मिळवा अशा पद्धतीचं आता घोषवाक्य घेऊन यावं लागणार आहे. हे फक्त मतांना पैशाच्या जेव्हा मतं विकत घेण्याच्या आमिषानं लोकांना आता ते लालच देणार आहेत, तुम्हाला आम्ही हे करू ते करू. गेल्या 10 वर्षात खासदार आणि 15 वर्षात आमदारांना इथल्या कुठल्याही इथल्या आपल्या व्यवस्था असेल किंवा इथले जे प्रश्न असेल त्याच्यामध्ये कुठेही भाग घेतलेला नाही. फक्त धर्माच्या नावाने लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा हा एक कलमी अजेंडा हा भाजपचा आहे आणि तो एक कलमी अजेंडा आता ही जनता हुशार झालेली आहे आणि त्यांचा हा एक कलमी अजेंडा हा धुडकावून समविचारी जे सर्व धर्म समभाव आहेत, इंडिया आघाडीचे जे कोणी उमेदवार आहेत त्यांना मोठ्या मताधिक्याने देश पातळीवर निवडून देतील असा विश्वास आता सर्वसामान्यांना झालेला आहे.
तर आपल्यासोबत या ठिकाणी महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी होते, त्यांचं मनोगत आपण या ठिकाणी ऐकलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, या येत्या निवडणुकीमध्ये नेमका कोणत्या बाजूनं मतदान करणार आहे याविषयी तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.